Lipoma लक्षणे, कारणे आणि त्याचे उपचार. Lipoma हा चरबीयुक्त ऊतींचा एक ढेकूळ आहे जो त्वचेखाली तयार होतो आणि वाढण्यास सुरुवात करतो. Lipoma मऊ असतात, जे रब रबर सारखे वाढतात. जेव्हा आपण या लिपोमाला स्पर्श करता तेव्हा ते त्यांच्या जागी हालचाल करण्यास सुरुवात करतात. सामान्यतः Lipoma चरबीचा एक सौम्य, वेदनारहित ढेकूळ आहे. काही जण याला मऊ ऊतींचा ट्युमर म्हणतात. Lipoma कर्करोग नाही आणि सहसा लिपोमास उपचारांची आवश्यकता नसते. नमस्कार मित्रमैत्रिणी, माझं नाव नितीन धुमाळ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Three Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणी, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लिपोमास आपल्या शरीरावर कोठेही विकसित होऊ शकतो, परंतु हे सहसा आपल्या पाठीवर, आपल्या मानेच्या डुलकीच्या अगदी खाली, आपल्या धडवर अधिक तयार होते. ते हात, कपाळ आणि खांद्यावर देखील वाढतात वाढताना दिसतात. Lipoma कोणत्याही वयोगटातील लोकांना प्रभावित करू शकतो, मुलांसह, जिथे ते जन्मजात Lipoma म्हणून ओळखले जाते. हे पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये जास्त आढळते. आता बघूया लिपोमाचे प्रकार का काय आहेत. लिपोमामध्ये चरबी असते. सूक्ष्मदर्शका सूक्ष्मदर्शकाखाली आढळलेले भिन्नतेच्या भिन्नतेच्या आधारे Lipoma आढळतात. तर पहिला आहे पारंपरिक पारंपरिक Lipoma. हे सहसा पांढरे आणि जुने चरबी किंवा परिपक्व चरबीचे बनलेले असते. हिबर्नोमा, मानक पांढऱ्या चरबीऐवजी तपकिरी चरबी दर्शवणाऱ्या लिपोमास हायबरनोमा म्हणतात. फायब्रोलिपोमा, जेव्हा Lipoma चरबी आणि तंतुमय ऊतींचे मिश्रण म्हणून आढळतो तेव्हा त्याला फायब्रोलिपोमा म्हणून ओळखले जाते. एनजीओ Lipoma, जेव्हा चरबी बऱ्याच प्रमाणात रक्तवाहिन्यांच्या संयोजनात दिसून येते तेव्हा लिपोमाला एनजी एनजीओ Lipoma असे म्हणतात. मायोलिपोमा, काही ऊती रक्तपेशी तयार करतात. जेव्हा अशा ऊतींच्या संयोगाने चरबी दिसून येते तेव्हा त्याला मायोलिपोमा असे म्हणतात. स्पिंड स्पिंडल सेल Lipoma हे थॉ Lipoma आहेत, ज्यात रॉड सारखे चरबीच्या पेशी असतात. प्लिओमॉर्फिक लिपोमामध्ये चरबीच्या पेशी पेशींचा समावेश आहे, जे वेगवेगळ्या आकार आणि आकारात आढळतात. एटिपिकल Lipoma असे आहेत ज्या चरबीच्या संयोजनात पेशींची संख्या लक्षणीय असते. लिपोमाची लक्षणे थोडक्यात बघूया आता. Lipoma एक किंवा अधिक लक्षणाद्वारे ओळखला जातो.
आपल्या त्वचेखाली, आपल्या शरीरावर कोठेही, विशेषतः आपल्या मान, खांद्यावर, कपाळावर, आपल्या पाठीवर, पोटावर, हातावर आणि मांडीवर ढेकूळ असणे. आपल्या शरीरावर कोठेही त्वचेखाली हळूहळू वाढणारे ढेकूळ असतात. ढेकूळ लहान वाटाण्याच्या प्रकारचे किंवा त्याहूनही मोठे असू शकतात. एक ढेकूळ जो आपल्या बोटांनी हलकासा स्पर्श किंवा स्पर्श होता सहजपणे हलतो किंवा आपल्या जागेवरून हलतो. एक ढेकूळ जो सामान्यतः वेदनारहित असतो, जरी त्याचा आकार वाढत असला तरीही. जेव्हा तुम्ही या या गाठीला स्पर्श करता तेव्हा तुम्हाला पल्प पिठासारखी गाठ जाणवते आणि जेव्हा ती हलकी दाख हलकी दाबली जाते तेव्हा ती आपल्या जागेवरून हलायला लागते. कधी कधी लिपोमाला वेदना होऊ शकते. Lipoma सामान्यतः त्यांच्या सभोवतालच्या ऊतींमध्ये पसरत नाही. आता बघूया लिपोमाची कारणे. लिपोमाच्या विकासामागील नेमके कारण अद्याप निश्चित झालेले नाही. असा विश्वास आहे की Lipoma लिपोमाचे कारण अनुवांशिक असू शकते. लिपोमाची कारणे पुढील प्रमाणे आहेत. डकॉम रोग या दुर्मिळ रोगामुळे वेदनादायक लिपोमास कारणीभूत असल्याचे मानले जाते, जे बऱ्याचदा हात, पाय आणि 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 खोडावर वाढतात. याला एडिपोसिस डोलोरोसा किंवा ॲड सिंड्रोम देखील म्हणतात. यकृताच्या समस्या आणि लठ्ठपणा देखील लिपोमाची कारणे मानली जातात. असहिष्णुतेमुळे Lipoma देखील होऊ शकतो. आपण Lipoma कसा रोखू शकता? वैद्यकीय संशोधन संशोधनानुसार लिपोमाचा प्रतिबंध अशक्य मानला जातो, कारण त्याचे कारण अनुवांशिकतेशी जोडले जाते. तरीही काही निर्बंध केले जाऊ शकतात, जसे की आपण मद्यपान करण्याचं प्रमाण मर्यादित करून, मेडलंग रोग अशी स्थिती ज्यामुळे Lipoma वाढतो होण्याचा धोका कमी करू शकता. शारीरिक हालचालीचा अभाव. इतर वैद्यकीय संशोधनानुसार गतिहीन जीवनशैली लिपोमाचे कारण असू शकते. अशा प्रकारे नियमित शारीरिक क्रियाकलाप, व्यायाम आणि सक्रिय जीवनशैली Lipoma रोखण्यासाठी काही शिफारशी आहेत, विशेषतः चाळीस ते साठ वर्ष वयो वयोगटातील लोकांसाठी. काय करावे Lipoma प्रतिबंधासाठी? काय करावे ते आता पुढील प्रमाणे बघूया. तंदुरुस्त आणि निरोगी राहण्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात शारीरिक हालचाली करा, सक्रिय जीवनशैलीशी जुळवून घ्या, मद्यपान कमी करा, नियमितपणे कोणत्याही प्रकारचा व्यायाम किंवा व्यायाम कोणत्याही प्रकारचा व्यायाम किंवा व्यायाम करा. चरबी, तेल आणि तूप असलेले पदार्थ कमी करा. पचनक्रिया सुरळीत होण्यासाठी नियमित झोप घ्या. आपल्या दैनंदिन आहारात भरपूर द्रव पदार्थ आणि फळांचा रसांचा समावेश करा. फायबर, खनिजे आणि हिरव्या पालेभाज्यांचा आहार संतुलित ठेवा.
काय करू नये? गतिहीन जीवनशैली टाळा. मध्यम मर्यादेपेक्षा जास्त मद्यपान करू नये. जंक आणि स्निग्ध पदार्थांचे सेवन करणे टाळा. शरीराचे वजन जास्त ठेवू नये. निरोगी शरीराचे वजन ठेवा, कारण लठ्ठपणामुळे Lipoma होतो. तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन आणि अशा प्रकारच्या नवीन प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या Three Fitness या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.